आजच्या या राष्ट्रवादी भवनामध्ये अनेक वर्षानंतर ज्यांचं आगमन झालं असे आमचे आदरणीय दैवत, आपल्या सर्वांचं दैवत शरदचंद्रजी पवार साहेब, आपले संपर्क मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे साहेब, एम जी एमचे अंकुशरावजी कदम साहेब, ज्यांचा आज या ठिकाणी आपल्याकडे प्र-, जयशीलराव काका गायकवाड साहेब ज्यांचा या ठिकाणी आज प्रवेश सोहळा होणार आहे, असे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब, बाबाजानी दुर्राणी साहेब, जीवनराव गोरे साहेब, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माझे सर्व गुरुवर्य, ज्याच्यामध्ये आज या ठिकाणी खरं म्हणजे संधी प्रत्येक आमचे सगळे गुरु आहेत पुढे बसलेले. मला नतमस्तक होऊन मी आपल्या सर्वांची माफी मागतो की ज्यांनी मला या ठिकाणी घडवलं, ज्यांचा हात धरून मी या राजकारणात आलो, असे माझे गुरु, राजकीय गुरु आदरणीय सुधाकर दादा सोनवणे, किशोर पाटील साहेब, संजय वाकचौरे साहेब, रंगनाथ नाना काळे, द्वारकाभाऊ पात्रीकर, विलासभाऊ चव्हाण, इलियास किरमाणी साहेब, मुस्ताक अहमद साहेब, मोतीलालजी जगताप साहेब, कुंडलिकराव आंबोरे साहेब, अ, सुरजितसिंह खुंगर साहेब, छायाताई जंगले, विनाताई खरे, अतुलजी गावंडे, भूषण तांबे, धनश्रीताई कुदळे, रज्जाक पठाण, उद्धवजी बनसोडे, अ, मदन कुमार इंगळे, कडुबा हिवाळे, सुनील वाकेकर सर आणि सर्व सेलचे पदाधिकारी, सर्व तरुण मित्र, विद्यार्थी मित्र हो, की सर्वांची माफी मागतो. विजयाण्णा बोराडे साहेब, या ठिकाणी मला या जिल्ह्यामध्ये काम करताना साहेब आज एक दहा पाच दिवसापूर्वी एक वर्ष पूर्ण झालं आणि खरं म्हणजे माझ्या एक सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला काम करण्याची संधी आपण मला या ठिकाणी दिली आणि ती आपण दिल्यानंतर जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीने या ठिकाणी मला पूर्णपणे पाठिंबा दिला. आणि जेव्हा पक्ष फुटला, वेगळा झाला, त्या ठिकाणी या पक्षातून एक पाच एक टक्के लोक गेले की ज्याच्यामुळे खरं म्हणजे त्या अडचणी गेल्या, ज्याच्यामुळे पक्ष कधी वाढला नाही आणि आपली कधीच कोणाची भेट या होत नव्हती. परंतु साहेब जेव्हा मी जिल्हा झालो, एक महिना झाला तुमचा या ठिकाणी आम्ही निमंत्रण स्वागत केलं आणि त्यावेळी मी तुम्हाला बोललो, साहेबांना विनंती केली, साहेब खूप लोक बाहेर थांबलेत आणि आम्हाला सतत बाहेर ऐकायची सवय होती, साहेब सगळ्याला भेटणार आहे, साहेब सगळ्याला भेटणार आहे. आणि साहेब एकदा निघले की हे सांगत नव्हते मध्ये बाहेर कार्यकर्ते म्हणून, परंतु तुम्हाला आम्ही खरं म्हणजे मागच्या वेळेला त्रास दिला साहेब आणि आताही दोन दिवसापासून खूप त्रास आम्ही तुम्हाला कार्यकर्त्यांना दिला, परंतु मी सगळ्याच्या वतीने आपली या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण हे प्रेम आपल्यावरती करणारी जनता आहे, ओसंडून वाहणारं प्रेम आपल्यावरती आहे आणि या जनतेला काही नको आहे, फक्त त्यांना पवार साहेबांना जवळून पाहायचं, त्यांच्या साहेबांचा एक फोटो काढायचा, अशा पद्धतीचं हे आमचं काम या जिल्ह्यात चाललं. आणि या ठिकाणी इतकं अति उत्साहाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की काही कोणी म्हणत असेल नसेल, परंतु ज्या दिवसापासून जिल्हाध्यक्षपदाची मी सूत्र हातात घेतली, मी जिल्हाध्यक्ष असेल, महसहकारी विश्वजित चव्हाण असतील, शहराचे अध्यक्ष खाजाबाई असतील, आमचे कार्याध्यक्ष, अ, अभिषेक देशमुख असतील, आम्ही चौघांनी मिळून सनी नेत्याचं सगळ्यांचं सहकार्य घेऊन आणि माननीय राजेश भाई टोपे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अत्यंत चांगलं काम ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला.
एक वर्ष झाला असेल, एकही दिवस मी साहेब या ठिकाणी कुटुंबात नाही, झोपलो नाही, थांबलो नाही. रात्रंदिवस या ठिकाणी ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, आम्ही सगळी मेहनत करतो आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं की आता या ठिकाणी अनेक लोकांचे मला फोन येतात, आम्हाला पक्षात यायचा, प्रवेश करायचा, पक्ष वाढायचा. आणि याचबरोबर माझे तालुकाध्यक्षाची टीम, सगळे तालुकाध्यक्ष आपल्या उजव्या बाजूला बसले. मी त्यांचं आता नाव घेण्याचा वेळ नाही आहे, परंतु आमची युक्ती तरुण, मला वाटतं सगळे तालुकाध्यक्ष उभं राहून एकदा नमस्कार करा साहेबांना. जिल्हाध्यक्ष नाही, जे फक्त तालुकाध्यक्ष, तालुकाध्यक्ष ही तालुक्यातली सगळी नवयुवकाची तरुण टीम आहे साहेब, आणि अत्यंत रात्रंदिवस चोख पद्धतीने काम करतात. आणि या ठिकाणी मी वरिष्ठ नेत्यांना आणि जयंत पाटील साहेबाला एक माफी मागितली होती, टोपे साहेबाला माफी मागितली होती की साहेब मला काम करायचंय, मला जर जबाबदारी देत असाल तर मला संघटनेमध्ये तुम्ही फक्त मला हस्तक्षेप करू नका, मला माझ्या पद्धतीने काम करू द्या, मी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करतो. आणि जिल्हा परिषदेचा तिकीट तुम्हाला कोणाला द्यायचं आहे, विधानसभेचा तिकीट कोणाला द्यायचं आहे, लोकसभेचा तिकीट कोणाला द्यायचं आहे, कोणत्या मार्केट कोणाला तिकीट तुम्ही द्या, वरिष्ठ म्हणून ठरवा, पण संघटनेचं काम करताना जरा वेगळ्या पद्धतीने काम करावं लागतं. आणि ते मी माझ्या मनात जी काही अनेक वर्षाची तळमळ होती ती मी पूर्ण केली आणि या पद्धतीने आपल्यासमोर अशा प्रकारचा अहवाल मांडतोय. आणि साहेब मी पक्ष स्थापन झाल्याच्या पहिल्या दिवसापासून काम करतो. आज मला पंचवीस वर्ष तब्बल झाले असतील. मी आदरणीय पवार साहेब आपल्यावर, आपल्या नेत्यावर निष्ठावंतपणे काम केलं, जी जबाबदारी दिली तिथं काम केलं, चौदा बारा वर्ष तालुकाध्यक्ष म्हणून काम केलं. अनेक संधी फक्त ही मिळाली आणि संधी आजही सुद्धा मी जाहीर सगळ्यांना सांगतोय, मला जोपर्यंत काम करायची संधी दिली, ज्या दिवशी माझ्याकडनं माझा नेता नाराज होईल, माझ्या कार्यकर्त्याचं मन दुखायला जाईल आणि त्यांना वाटलं की पांडुरंग तांगडे तुम्ही आता बस झालं, तुम्ही चुकताय, मला त्या क्षणामध्ये मी कुठलाही मान अपमान न करता त्या ठिकाणी पदावरून बाजूला होण्याची सुद्धा माझी तयारी या ठिकाणी मी जाहीर करतो की मला काही मान सन्मान नाही. राहिला दुसरा विषय, या ठिकाणी आम्हाला दोन दोन मिनिटात बोलण्याची संधी दिली आहे, तर माझे मला वाटतं दोन मिनिटं संपले, पण आपली माफी मागून एक मिनिटं गरज घेतो की आता या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये, देशामध्ये मोठी आघाडी झाली, राज्यात मोठं यश आपल्याला मिळालं साहेब. आपली जादूची कांडी आपण आहात, आपण एक सोन्या बरीच आहात, लोखंडाला लावलं की त्याचं सोनं होतं आणि तुमच्या छत्रछायाखाली पुन्हा हा महाराष्ट्र नव्या पद्धतीने उभा राहतोय. आणि या ठिकाणी सगळं सगळ्याला माहिती आहे, ईडी सीडी पक्ष फुटलेत आणि जेव्हा शून्य या ठिकाणी शून्य झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्या पाठीमागं एक आणि शून्य लावला आणि शंभरचा आकडा पूर्ण केला आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश या राज्यात आपण निर्माण केलं. आणि मला असं वाटतं की आपले चांगले खासदार झालेत, आमची ताकद शक्ती वाढली आणि आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. मी आमच्या वरिष्ठ नेते मंडळाची माफी मागतो की कारण व्यासपीठावर आमच्या असं होतं की व्यासपीठ केलं तर याची नाराजी त्याची नाराजी काही कार्यकर्ते सिनियर ज्युनियर समजत नाही आणि म्हणून आम्ही काही पायंडा घातला की मी स्वतः जिल्हाध्यक्ष असलो तरी स्टेजवर बसायचं नाही, ही शपथ मी घेतली. राष्ट्रवादी भवनमध्ये टोपे साहेब होते, जयंत पाटील साहेब आले होते, सगळ्यांनी पाहिलं असेल की आम्ही तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी सगळे नेते आम्ही बाजूला बसलो होतो आणि एका लाईनीत फक्त बसताना नेत्यांना बसवलं होतं. ही पक्षासाठी शिस्त आहे आणि मी सर्व सभागृहाची माफी मागतो की कदाचित आपल्याला या गोष्टीचा कोणाला वाईट वाटत असेल, परंतु या ठिकाणी पक्षाला जर शिस्त आणली, चांगल्या पद्धतीने काम केलं आणि मनात मोठेपणा जर मंडळी बाजूला ठेवलं, गर्व बाजूला जर ठेवला, निश्चितपणाने चांगलं काम या जिल्ह्यात उभं राहील. राहिलं एकच विनंती आहे सर्वांच्या वतीने की या ठिकाणी आम्हाला विधानसभा आता तोंडावर आल्यात, अनेक पदाधिकारी कार्यकर्ते इच्छुक आहेत, परंतु या जिल्ह्याचा आपल्याला खडानखडा अभ्यास या ठिकाणी आहे आणि तो अभ्यास असल्यानंतर मला वाटतं जास्तीत जास्त जागा मग शहरात असेल, ग्रामीणमध्ये असेल, विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा द्या आणि आमच्या इच्छुक जे काही इच्छुक असतील त्यांना या ठिकाणी आमदार होण्याची संधी आपण द्या. आम्ही त्यांना आमदार कोणालाही तिकीट द्या, महाविकास आघाडीला दिलं तरी चालेल, आपल्या पक्षाला जास्त जागा सोडून त्यांना दिलं तरी या ठिकाणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त आमदार निवडून देण्याची शपथ तुम्हाला मी या ठिकाणी आज देतो. आणि या ठिकाणी अनेक मंडळी या ठिकाणी प्रवेश करणार आहे, फक्त त्याच्याबद्दल मी फक्त एक शब्द उच्चार करतो आणि हा सगळ्यांना विनंती करतो की साहेब साहेब आम्ही भाषणं कमी ठेवलीत, फक्त साहेबाचा हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर ज्यांचा प्रवेश करायचा त्यांचा आपण दोन दोन मिनिटात प्रवेश करू, बाकीच्या लोकांनी गर्दी करू नका, ज्याला भेटायचा सत्कार करायचा त्या कार्यक्रमानंतर सगळ्यांना वेळ मिळेल. या ठिकाणी आमच्याकडे मी आवर्जून उल्लेख करेल की आमचे पात माननीय आमदार बा दुर्राणी साहेब यांचा एक जाहीर प्रवेश होणार आहे. त्यानंतर एक पाशुबाई आमच्या कन्नडचे आहेत, ते कामगार सेलचे प्रदेश अध्यक्ष आहेत अजित पवार गटात, त्या ठिकाणी आज उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश करायचा. याच्यानंतर भास्करराव आढाव जे आहेत महानगरपालिकेमध्ये ते युनियनचे अध्यक्ष आहेत, त्यांचे एक युनियन आहे कामगार एकता संघटना, भास्करराव आढाव अध्यक्ष, त्यांचे सचिव प्रवीण थोरात, मधुकरराव मस्के आणि अनवर पटेल हे प्रातिनिधिक स्वरूपात हे करतील. या लोकांची संघटना कार्यकर्ते दोन हजार लोक आज आपल्यासोबत, त्यांचे कुटुंब आपल्यासोबत आज जोडतायत, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यानंतर मुकेश भाऊ राठोड की ज्यांनी खरं म्हणजे आज आपलं सगळं पाहिलं असेल की आपल्याला दणाणून टाकलं, आमच्या बंजारा भगिनी आणि मुकेश राठोड या ठिकाणी साहेब बंजारा ब्रिगेडचे ते बंजारा ब्रिगेडचे ते मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत, ते त्यांचे सर्व सहकारी भगिनी आज या ठिकाणी आपल्यामध्ये प्रवेश करतात, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. यानंतर एक आपले यानंतर एक का क्रांती कामगार संघटना आहे आमच्या भोळे साहेबांची, त्या क्रांती कामगार संघटनेचे मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये साडेचार हजार सभासद आहेत, ते त्यांचे कुटुंब सुद्धा आज या ठिकाणी प्रतिनिधित्व आपल्याकडे या ठिकाणी प्रवेश करतील. त्याच्यानंतर आणि सुनील मगरे साहेब प्राध्यापक आहे, एक सुनील मगरे जरी तिकडे गेले असतील परंतु विद्यापीठात ज्यांचं एक प्राध्यापक सुनील मगरे म्हणून चांगलं नाव आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, असे सुनील मगरे सुद्धा आज या ठिकाणी आपल्या उपस्थित प्रवेश करतील. आणि अशा पद्धतीने अनेक मंडळी या ठिकाणी इच्छुक आहेत, ते आम्ही नंतर करू, परंतु अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही काम करतो. साहेब काही चुकलं उकलं असेल माफ करा आणि चुकलं तर टोपे साहेब निश्चित कान धरून सांगा, परंतु तुमच्या शब्दाच्या पुढे आम्ही राहणार नाही. तुम्ही दिलेला आदेश आमच्यासाठी शिरसावंत राहील, एवढाच अभिवचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.